भगवान पुष्पदंत प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला लागली भीषण आग. वाडा तालुक्यातील कोणे गावाजवळील भगवान पुष्पदंत प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला काल सकाळी सुमारे 10 वाजता भीषण आग लागली. आगीची तीव्रता एवढी मोठी होती की ती नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशामक दलाला तब्बल दुपारी 2 वाजेपर्यंत शर्थीचे प्रयत्न करावे लागले. आगीत संपूर्ण कंपनीची मालमत्ता जळून खाक झाली असून काही कर्मचारी गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
नमस्कार, मी रविकुमार भानुशाली. आपण पाहत आहात Janadesh TV news. भगवान पुष्पदंत इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड आज वाडा तालुक्यातील कोणे गावामधील ही कंपनी आहे. या सदर कंपनीमध्ये आज सकाळी 10 वाजल्यापासून एक भीषण आग लागलेली आहे. आगीची तीव्रता एवढी होती की सकाळी 10 वाजल्यापासून आग लागली, ती अजूनपर्यंत आग नियंत्रणात आलेली नाही आहे. आज वाड्यातील या दुर्गम भागामध्ये आज इंडस्ट्री एरियामध्ये जे काम चालते त्या कामाच्या बाबतीत सुरक्षा यंत्रणा कुठल्या प्रकारे काम करते किंवा इथच्या जी फायर ब्रिगेड सिस्टम आहे ती कुठल्या प्रमाणात काम करते ते अजूनही सुद्धा सिद्ध झालेलं नाही आहे. आज आपण इथे बघतोय फायर ब्रिगेडचे प्रयत्न चालू आहेत आगीवर नियंत्रण आणण्याचे, पण अजूनपर्यंत आगीवर नियंत्रण आणता आलेलं नाही आहेत. आपण बघू शकता की कशा प्रकारे इथे चाललेलं आहे म्हणून. आपण पाहू शकता की कंपनीची जी आत्ताची परिस्थिती आहे ती आपण बघू शकता की पूर्णपणे कंपनी ही जळून खाक झालेली आहे. काही कामगारांचा मृत्यू देखील इथे झालेला आहे अशी बातमी मिळते, पण अद्यापपर्यंत किती कामगार मृत्युमुखी पडलेत याचा आकडा आपल्या समोर आलेला नाहीये. आपण बघतोय की कंपनी ही पूर्णपणेच वित्तहानी झालेली आहे. अजूनपर्यंत अग्निशमन दलाला आगीवरती नियंत्रण आणता आलेलं नाहीये.
घटनेनंतर परिसरात मोठी धांदल उडाली होती. प्रचंड धुराचे लोट, उंच उसळणाऱ्या ज्वाळा आणि आगीचा वेग पाहता ही घटना किती भयंकर होती हे स्पष्ट होत होते. वाडा नगरपंचायत अग्निशामन दलासोबतच पालघर येथून अतिरिक्त अग्निशामन गाड्या बोलवण्यात आल्या. दलाचे जवान आग विझवण्यासाठी सतत प्रयत्न करत होते. ड्युटीवर तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकाने संपूर्ण घटनेची प्राथमिक माहिती देताना सांगितले.
आपल्यासोबत कंपनीमध्ये शिफ्टमध्ये असणारे सुरक्षा रक्षक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांनाच विचारूयात की सदर घटना कशी घडली. आप बता पाओगे क्या हुआ था, कितने बजे हुआ था?
अच्छा, ये घटना हुआ था 10:30 बजे। 10:30 बजे मशीन वो उसमें रिसाइकल वाला मशीन में एक बोरी नहीं तो कुछ घुस गया था, उसकी वजह से आग पकड़ गया। वो पूरा कंपनी आग में हो गया।
आप बता सकते हो कि कितने आदमी आहत हुआ है, इंजरी हुआ है या किसी को कुछ हुआ है? कितने आदमी की संख्या आप अंदाजा बता सकते हो आप?
दो आदमी इंजर हुआ है और बाकी तो सब ठीक है।
बाकी सब?
बस दो दो आदमी है हॉस्पिटल।
किसी की इस दुर्घटना में किसी की जान वगैरह कुछ गई है, ऐसा कुछ हुआ है?
नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ है।
आग अचानक भडकली आणि पाहता पाहता संपूर्ण परिसराला वेढून गेली. या घटनेतून वाडा परिसरातील अग्निशामन व्यवस्थेतील कमतरता प्रकर्षाने जाणवली असल्याचे स्थानिकांनी व्यक्त केले आहे. अशा अपघातांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी आणि औद्योगिक क्षेत्रात सक्षम अग्निशमन यंत्रणा उभारण्यासाठी त्वरित ठोस पावले उचलण्याची मागणी होत आहे. अधिकृत अहवालाची प्रतीक्षा असून पोलीस व प्रशासनाकडून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Janadesh.